युवासेनेचे कार्याध्यक्ष पुर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या युवासेनेच्या कोर कमिटी बैठकीत महाराष्ट्र आणि युवासेनेच्या प्रगतीसाठी विविध ठराव मंजूर. युवासेना कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक ठाण्यातील आनंद आश्रमात पार पडली. शिवसेनेचे पक्षनेते एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेनेचे कार्याध्यक्ष पुर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात युवासेनेच्या भविष्यातील धोरणावर मंथन करण्यात आलं. या बैठकीत युवासेनेतील कोर कमिटीचे सर्व सदस्यही उपस्थित होते. युवासेनेची आगामी दिशा आणि भूमिका ठरवण्यासाठी झालेल्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. युवासेनेसाठी महत्त्वाचे ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आले. संघटनात्मक पुनर्रचना, युवकांचा सहभाग, महिलांचं सबलीकरण आणि पक्षाच्या भविष्यातील धोरणांवर विशेष भर देण्यात आला. महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये युवासेनेचा विस्तार, राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन, सामुदायिक संपर्क मोहीम राबवणं तसंच सामाजिक आणि पर्यावरणीय विकासासाठी विशेष प्रयत्न या ठरावांमध्ये प्रामुख्यानं समाविष्ट होते. विशेषतः दुर्बल घटकातील मुलांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती देणाऱ्या युवासेना शैक्षणिक मदत कक्ष उपक्रमावर आणि शासकीय विभागांशी समन्वय साधण्यासाठी युवासेना मीना मिनी कॅबिनेट स्थापना करण्यावर भर देण्यात आला. हे सर्व ठराव शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहेत. महाराष्ट्राला प्रगतिशील आणि सर्वसमावेशक राज्य बनवणं हा त्यामागील उद्देश आहे. या सर्व दृष्टीनं सर्व युवा सैनिकांनी जोमाला कामाला लागावं आणि प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्यात आपला मोलाचा वाटा द्यावा, असं आवाहन या बैठकीत करण्यात आलं.
पडली आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आमचे जेवढे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी आज या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होते. प्रामुख्यानं आज या बैठकीमध्ये बारा असे ठराव हे आम्ही युवा सेनेच्या या बैठकीच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेले आहेत आणि ते ठराव मांडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, शिवसेना पक्षाचे आमचे सर्व नेते, त्याचबरोबर युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेली मेहनत आणि त्या मेहनतीमुळे मिळालेला आम्हाला जो विजय आहे त्या विजयासाठी आज आम्ही अनेक असे ठराव या ठिकाणी मांडलेले आहेत. ह्या ठरावांमध्ये युवकांच्या दृष्टिकोनातून असलेलं शिक्षण विभागाच्या माध्यमातून होत असलेला त्यांना कसा भविष्यामध्ये फायदा होईल ह्यासाठी एक ठराव होता. युवतींना राजकारणामध्ये येत असताना त्यांना ज्या काही मदत असतात ते मदत करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे असे ठराव आज या ठिकाणी मांडलेले आहेत. प्रामुख्याने एक इंटरेस्टिंग ठराव जर आपल्याला आपण जर मला विचारलं तर मिनी कॅबिनेट हे आम्ही आज या ठरावाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. ते या मिनी कॅबिनेटच्या माध्यमातून एवढंच आहे की जे आपल्या महाराष्ट्राचे जितके मंत्री असतात त्या मंत्र्यांशी संपर्क करण्यासाठी प्रत्येक युवा सैनिकाकडे एक एक विभागाची जबाबदारी देण्यात येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून युवकांचे जे प्रश्न असतात ते युवकांचे प्रश्न ह्या मिनी कॅबिनेटच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सोडवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत रविवारी आठ डिसेंबर रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण, नियमित ए एफ पी सर्वेक्षण आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्षांखालील सर्व बालकं संरक्षित करणं हा यामागचा उद्देश आहे. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णवपासून दरवर्षी पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येते. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर बूथवर ही लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेचे दोन हजार पाचशे छप्पन्न कर्मचारी कार्यरत असणार आहेत. गेल्यावेळी झालेल्या मोहिमेत ठाणे महापालिका क्षेत्रात शून्य ते पाच या वयोगटातील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे चोवीस बालकांना लस देण्यात आली होती. ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रांमध्ये ही लस मोफत उपलब्ध करण्यात आली आहे. त्याचा लाभ पालकांनी शून्य ते पाच वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना द्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आले. आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा या I P L स्पर्धांसारख्या खेळवण्यात येतील असं प्रतिपादन मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक यांनी ठाण्यात बोलताना केले. तसंच महायुतीचं सरकार हे इन्फ्रास्ट्रक्चरवर मजबूत काम करत आहे, म्हणून आपण देखील क्रिकेटसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम एकत्र करूयात आणि येत्या पाच वर्षात ठाणे जिल्ह्यात एक नव्हे तर पन्नास मैदानं उभारण्याचा निर्धार ठेवू असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं ठाण्याला नवीन ओळख मिळणार आहे. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम येथील मैदानावर खेळवण्यात आलेल्या ठाण्यातील प्रसिद्ध अठ्ठेचाळीसाव्या एन टी केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण सोहळा काल पार पडला. यावेळी बोलताना विहंग सरनाईक यांनी हे वक्तव्य केलं. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेनं दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहात खेळल्या गेलेल्या सोळा वर्षाखालील स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित एन टी केळकर स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेत ठाण्यातील श्रीमा विरुद्ध कल्याण येथील के सी गांधी स्कूल यांच्यात अंतिम सामना सामना रंगला. के सी गांधी स्कूलनं श्रीमा विद्यालय शाळेचा पराभव करत एन टी केळकर चषकावर आपलं नाव कोरलं. गेली दोन वर्ष श्रीमा विद्यालयानं हा चषक जिंकला होता, मात्र यावर्षी के सी गांधी शाळेनं पारितोषिक जिंकल्यानं त्यांची हॅट्रिक हुकली आहे. ही स्पर्धा मुंबई क्रिकेट असोसिएशन संलग्न ठाणे महानगरपालिका पुरस्कृत आणि डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशन यांच्या संयुक्तमाने आयोजित करण्यात आली होती. पंचेचाळीस षटकांच्या या स्पर्धेत श्रीमा विद्यालय शाळेने प्रथम फलंदाजी करून चौतीस पूर्णांक चार षटकात एकशे सतरा धावांवर के सी गांधी शाळेच्या गोलंदाजांना रोखलं, तर एकशे सतरा धावांचा पाठलाग करताना श्रीमा विद्यालयाच्या खेळाडूंना मात देत के सी गांधी शाळेच्या खेळाडूंनी हा सामना तीस षटकात चार फलंदाजांच्या मोबदल्यात जिंकला असून सहा गडी राखून हा सामना जिंकला.
स्पर्धेचे आयोजक संजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं रविवारी सायंकाळी सव्वा पाच वाजता ठाण्यात आगमन झालं. शिंदे हे मागील दोन दिवसांपासून त्यांच्या साताऱ्यातील दरे या गावात विश्रांतीसाठी गेले होते. त्यांना ताप आल्यानं त्यांची प्रकृती काहीशी बिघडली होती. मात्र प्रकृती सुधारणा झाल्यावर तेथून सायंकाळी शिंदे यांचं हेलिकॉप्टरने आगमन झालं. त्यानंतर त्यांनी थेट आपलं शुभदीप निवासस्थान गाठलं. आता आपली तब्येत बरी असल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात भरघोस यश मिळालं. मात्र राज्याचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अद्याप एकमत झालं नाही. त्यातच नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा पाच डिसेंबर रोजी होणार आहे. परंतु अद्यापही मुख्यमंत्री पदाच्या व्यक्तीचं नाव जाहीर झालं नाही. यातच विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मागील दोन दिवसांपासून त्यांच्या साताऱ्यातील दरे या गावी मुक्कामी होते. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताप आल्यानं त्यांची प्रकृती बिघडली होती. त्यांच्यावर साताऱ्यातील दरे गावातील निवासस्थानी डॉक्टरांकडून उपचार करण्यात आले. प्रकृती सुधारल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी सायंकाळी ठाण्याकडे हेलिकॉप्टरनं रवाना झाले. रविवारी सायंकाळी सव्वा पाच वाजता ठाण्यातील रेमंड कंपनीच्या हेलिपॅडवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर उतरलं. दिव्यांग बांधवांसाठी दिला जाणारा निधी सन दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतचा अद्याप निधी मिळाला नसल्यामुळे सोमवारी दोन डिसेंबर रोजी दिव्यांग बांधवांनी ठाणे महानगरपालिकेसमोर उपोषण छेडलं होतं. तसंच भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष आनंद बनकर यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आलं. हा निधी मिळाला नसल्यामुळे दिव्यांग बांधवांना अनेक मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. या दिव्यांगांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यानं गेली दोन वर्ष दिवाळी ही गोडीने साजरी करू शकले नाहीत. यामुळे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा निधी सरसकट तात्काळ उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आंदोलकांकडून यावेळी करण्यात आली होती. तर या संदर्भात ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची त्यांनी भेट घेतली असता लवकरात लवकर मागील दोन वर्षाचा निधी प्राप्त करून देऊ असं आश्वासन त्यांनी दिव्यांग बांधवांना दिलं आहे.
राज्यामध्ये दोन वर्षापासून आमच्या दिव्यांग बांधवांचा निधी थकीत आहे. तेवीस चोवीसचा आणि चोवीस पंचवीसचा. तर आपला दिव्यांग बांधव जो अजून म्हणजे अक्षरशः आमच्या दिव्यांग बांधवांना निधी न न मिळाल्यामुळे त्यांची दिवाळी उपाशी गेलेली आहे, दिवाळी कोरी गेलेली आहे. आणि वारंवार चौकशी करत असताना सुद्धा महानगरपालिका याच्यावर कोणताही विचार करत नाही आहे किंवा दिव्यांगांना निधी देण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली नाही आहे. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचा मी ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद बनकर त्या माध्यमातून आम्ही एक आंदोलन घेतलेलं आहे महानगरपालिकेवर. आता आमच्या जे कमिटी आहे या संदर्भात आम्हाला बोलवलं होतं आणि उपायुक्त जे रोडे साहेब आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की दोन वर्षाचा निधी तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि आता जस्ट ते त्यांचं पत्र वगैरे आम्हाला या संदर्भामध्ये मिळणार आहे.